1,35,000. दाताला दोन दात आणि आदत, कामाला वगैरे धरलेले. पाहता मित्रांनो, आपल्या बऱ्याचशा मित्रपरिवारांना म्हैसूरमध्ये खोंड घ्यायचे होते बैल कामासाठी. तर पाहता मित्रांनो, तोंडाला वगैरे चित्रे मोरे बैल येतं. 10 वर्षे बघायचंच काम नाही आता घेतल्यावर, कारण की कवळे येतं एकदम. पाहता मित्रांनो, 1,35,000 रुपये सांगतेत, व्यवहारामध्ये कमी जास्त होईन. बाळूदादा, नंबर सांगा तुमचा. आर 95 11 78 22 किती 90. ठीक, बांधा.
मागून फिरा एक बार चौक.
फिरवतो ना, तुम्ही वळा त्यांना. पाहता मित्रांनो, फिटिंग वगैरे, वासरं लय भारी आहेत, क्वालिटीची आहेत. आणि म्हैसूरमध्ये आपल्या बऱ्याचशा मित्रपरिवाराला खरेदी करायचे होते, खरेदी करू शकता मित्रांनो. तुम्हाला व्यापाऱ्याचा नंबर दिलेला आहे.
नाही राव, काल तर काय दिसला नव्हता, आज जर दिसला तर बघतो मी. काय पाहिलंच नव्हतं, काय फ्रीजवर कुठं असला विचारतो मी. हो हो हो.